या देशात अघोषित आणीबाणी आहे, आम्ही दिल्लीत अनुभवतो आहोत. खासदार सुप्रिया सुळे यांची सरकारवर घणाघाती टीका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यातील कर्तृत्ववान महिलांच्या बाजूने उभा राहणार आहे, त्यांचे प्रश्न समजून घेणार आहे. त्यासाठी राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे राज्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. भाजपा सरकारने नवीन कायदा आणला आहे टेलिकॉम, ज्याने यापुढे कोणाचाही फोन टॅप होऊ शकतात. माझा इलेक्शन कमिशनवर विश्वास आहे, इलेक्शन कमिशन नक्की न्याय देईल. भाजपला दडपशाही हवी आहे, ICE बाजूला ठेवून लोकशाही काय आहे ते समजेल. संजय राऊत बोलले ते योग्य आहे. लोकसभा आम्ही मोठ्या ताकदीनं लढवणार आहोत. इंडिया आघाडीत एकमत आहे. भाजपाने मुश्रीफ साहेबांवर जो अन्याय केला त्याची माफी भाजपला मागावी लागेल. मराठा आरक्षणासंदर्भात 24 तारखेची शाश्वती दिली होती. पुढे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सरकारची जबाबदारी असणार. भारतीय जनता पक्ष महिला विरोधी आहे, त्यांना महिला कर्तृत्ववान झालेली खपत नाही. या देशाला अघोषित आणीबाणी आहे, आम्ही दिल्लीत ते अनुभवतो आहोत, असा आरोप राष्ट्रवादी खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर केला आहे.
रोहिणीताईंनी आज आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं, कारण एक तर 2024मध्ये दोन महत्त्वाची इलेक्शन्स आहेत, लोकसभा आणि विधानसभा. आणि रोहिणीताई जानेवारीपासून राज्याच्या दौऱ्यावर चाललेले आहेत. महाराष्ट्राचे आणि देशाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन रोहिणीताई जानेवारीपासून रस्त्यावर उतरणार आहेत. महाराष्ट्रातले अतिशय गंभीर प्रश्न, खासदारांचं झालेलं निलंबन, महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय, या सगळ्याचा आढावा आज रोहिणीताईंनी आमच्या सगळ्यांबरोबर घेतला. आमच्याकडून सगळ्याची माहिती त्यांनी घेतली आणि रोहिणीताई जानेवारीपासून राज्याच्या दौऱ्यावर चालल्या आहेत. सगळ्या जिल्ह्यांमध्ये जातील, महिलांशी चर्चा करतील, महागाई, बेरोजगारी, महिलांवरचे अत्याचार या सगळ्याचा आढावा त्या जानेवारीपासून घेणार आहेत. आणि महाराष्ट्रातल्या महिलांचे, युवकांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांची जी सुखदुःख आहेत, त्याला न्याय देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने महाराष्ट्रातल्या या सक्षम कर्तृत्ववान महिलांच्या बाजूने उभे राहणार आहेत. कारण आज महाराष्ट्र आणि केंद्र सरकार हा जो अन्याय महिलांवर करतंय, खासदारांवर करतंय, जे नवीन कायदे त्यांनी आणलेले आहेत हे अतिशय चिंताजनक आहेत. म्हणजे साधी गोष्ट की जो टेलिकॉमचा कायदा आणलाय, ज्याच्यातून कुणाचाही फोन ते आता रेकॉर्ड करू शकतात, कंप्लीट इन्व्हेजन ऑफ प्रायव्हसी. उद्या कोणीही एखाद्या महिलेचा फोन रेकॉर्ड करेल, मग तिच्या प्रायव्हसीचा काय? असे अनेक गंभीर प्रश्न आज रोहिणीताईंनी आमच्या सगळ्यांसमोर मांडले. फौजियाताई आज इथे आहेत, तर फौजियाताई आणि मी मिळून रोहिणीताईंना आम्ही काय काय काम गेल्या सेशनमध्ये केलं, काय बिलांची सगळी जी माहिती होती त्याची सविस्तर चर्चा झाली. कारण का तीन महत्त्वाच्या बिलांवर केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष नसताना चर्चा झाली. एक म्हणजे जो क्रिमिनल लॉचा बिल आहे तो एक अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर फोन रेकॉर्डिंगचा आणि तिसरा मीडियाचा. त्यामुळे तिन्ही विरोधी पक्ष नसताना हे कायदे पास केलेले आहेत, जे असंवैधानिक आहे, ज्या पद्धतीने आम्हाला काढण्यात आलं पार्लमेंटमधून आणि पुढची दिशा काय ह्याच्यावर सविस्तर आमची चर्चा झालेली आहे. आणि पुढे हे प्रश्न महाराष्ट्राच्या मायबाप जनतेपर्यंत नेण्याचं काम रोहिणीताई करणार आहेत आणि ह्याच्यासाठी आमची आजची मीटिंग होती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.